कोकणरत्न पुरस्कृत एक फेमस यूट्यूबर शिरीष गवस हे मुंबईला एका नामांकित कंपनीमध्ये काम करत होते. परंतु कोरोना काळामध्ये लॉकडाऊन लागलं आणि त्यांची नोकरी गेली. शिरीष गवस हे मूळचे कोकणातील सिंधुदुर्गमधील सासोली या गावातील रहिवासी होते. परंतु नोकरीनिमित्त ते मुंबईला वास्तव्यास होते. जॉब सुटल्यामुळे त्यांनी आणि त्यांची पत्नी पूजा यांनी गावी परत येण्याचा निर्णय घेतला. परंतु हा निर्णय घेताना त्यांनी कोकणच्या मातीचे दर्शन घडवणारे आणि कोकणची खाद्यसंस्कृती दाखवणारे एक यूट्यूब चॅनल ओपन केले, ते म्हणजे red soil story. Shirish आणि पूजा यांनी अगदी कमी कालावधीमध्ये यशाचे उंच शिखर गाठले. त्यांच्या या चॅनलचे व्हिडिओज 40 देशांपेक्षाही जास्त देशांमध्ये बघितले जाऊ लागले. त्यांना कोकण रत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. एवढ्या कमी कालावधीमध्ये त्यांनी 4 लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबरचा टप्पा पार केला. या सुंदर जोडप्याला एक श्रीजा नावाची गोंडस मुलगी देखील झाली. श्रीजाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ काही दिवसापूर्वीच त्यांनी आपल्या चॅनलवर टाकला होता. पण काय माहीत या गोड सुखी संसाराला कुणाची नजर लागली आणि सगळं वाईट घडले. शिरीष दादा आपल्यातून निघून गेले. माहितीनुसार असे सांगितले जाते की शिरीष दादांना अधूनमधून डोकेदुखीचा त्रास होत होता. त्यांनी तिथल्या डॉक्टरना दाखवले होते, परंतु मायग्रेनमुळे डोकेदुखी होते आहे असे त्यांना सांगण्यात आले आणि तात्पुरते उपचार करण्यात आले. परंतु जसे दिसत होते तसे नव्हते. शिरीषला सामान्य असा आजार नव्हता. 22 जुलैला शिरीषला अचानक चक्कर आणि फिट आले. त्यामुळे जवळजवळ 4 तास बेशुद्ध होता. तेव्हा त्यांना तातडीने बांबोळीमधील गोवा मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले आणि तेव्हा तिथल्या डॉक्टर्सनी जे निदान केले ते सगळ्यांसाठी खूपच धक्कादायक होते. शिरीषला ब्रेन ट्यूमर असल्याचे सांगण्यात आले. त्यातून त्यांना बरे करण्यासाठी 23 आणि 24 जुलैला त्यांच्यावर 2 सर्जरी देखील करण्यात आल्या आणि त्यांच्या मेंदूतील ट्यूमर काढण्यात आला व तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आला. परंतु त्याचे रिपोर्ट येण्याआधीच 1 ऑगस्टला शिरीषचे निधन झाले. 2 ऑगस्टला सासोली येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. हसत खेळत काम करणाऱ्या शिरीषसोबत फक्त 10-12 दिवसातच होत्याचे नव्हते झाले. शिरीषने कोणत्याच बाबतीत तब्येतीची हयगय केली नव्हती. त्याने डॉक्टर्सना डोकेदुखीचा प्रॉब्लेम सांगितला होता, परंतु साधी डोकेदुखी जाऊन पुढे जाऊन ब्रेन ट्यूमर बनेल असे त्यांना कधीच वाटले नव्हते. देवाच्या मनात काहीतरी वेगळेच होते. म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. कुणाची नजर लागली कुणास ठाऊक आणि शिरीषने जगाचा निरोप घेतला. या सगळ्या दुःखातून पूजा तसेच कुटुंबियांना या दुःखातून बाहेर येण्यासाठी देव ताकद देवो हीच स्वामींचरणी प्रार्थना.